Come and join. आज आपण असा सेटअप करत आहोत. जॉईन करा. सुप्त वज्रासनमध्ये या. Welcome, welcome, welcome to my channel Life with Ashwini. जे नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. कमेंट्स करत राहा, रिप्लाय देईल मी. आणि लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. 10:05 झालेले आहेत, आपण स्टार्ट केलेलं आहे मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर्वांना पुन्हा. सुप्त वज्रासनमध्ये या. योगा मॅट टाकलेली आहे. मुद्रा धारण करा, डोळे झाका, शांत, मन शांत. 3 वेळा ओमचं उच्चारण. ओम. ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. प्रार्थनेने आपण सुरुवात केलेली आहे. दोन्ही हातांचं घर्षण, ऊर्जा डोळ्यांना लावा. बैठने से अच्छा है खड़ा होना, खड़ा होने से अच्छा है चलना, और चलने से अच्छा है दौड़ना. मोठे मोठे श्वास घ्या, सोडा.
पाय चालू, हात चालू, रिलॅक्स. जागेवरच उभे राहा. पायात अंतर. त्रिकोणासन. वॉर्मअप करूया सूर्यनमस्कार घालण्याच्या अगोदर. 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2. रिलॅक्स. मानेची एक्सरसाइज. एक, दोन, एक, दोन. Left, right, left, right. एक दिन की छुट्टी, 7 दिन का नुकसान. ऑफिस वर्कला फक्त संडेला असते सुट्टी. मानेला फिरवा. Clockwise, anti clockwise.
खूप खूप फायदे आहेत. तुम्ही योगाचे चॅनल बघत जा. हे जे मी करते ना प्राणायाम, हे तर कपालभाती, अनुलोम योगामधले राजा आहेत, राजा. झालं. आता आपण ताडासन. 1, 2, 3. श्वास घेत वरती जावा, पोटाला खेचा, श्वास सोडत खाली. पुन्हा एकदा टाचावरती घेत घेत जायचं. हळूहळू येणार, डायरेक्ट कसं आपण. आता मी किती दिवस झालं करते प्रॅक्टिस. घाम येतोय, येऊ द्या. हे झालं ताडासन. आता मी सूर्यनमस्कार करते. इकडे चेहरे असेल माझं. श्वास घ्या, सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. एक सूर्यनमस्कार कंप्लीट. दुसरा चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. दोन सूर्यनमस्कार कंप्लीट झालेले आहेत. चला, आता आपण नेक्स्ट मी पायांची एक्सरसाइज. आता बसा, दमलो. सूर्यनमस्कार घालत जा, 5, 10. मी दोनच घातलेले आहेत.
रोज करण्याला महत्व आहे. जसं आपण आंघोळ, जेवण, मी रोज सांगते, आठवण करून देते, मला पण फीड करते. पंजे मागे पुढे, बोटांची एक्सरसाइज. पंजांना फिरवा, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. रक्ताभिसरण सुधारतं योगामुळं. तुम्ही जे जे काही करत असाल व्यायाम, खूप सारे फायदे आहेत. आता बरीचशी जागृती झालेली आहे. शारीरिक, मानसिक सगळे फायदे आहेत. चला, हातांची एक्सरसाइज. श्वासावर करा. मुठ्या फिरवा. शोल्डर. एक, दोन, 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 एक, दोन. रिलॅक्स. पुन्हा एकदा मानेची एक्सरसाइज. एक, दोन, एक, दोन. Left, right, left. Hold करा थोडा वेळ. राईट. मानेला फिरवा.
चांगल्या चांगल्या सवयी आपल्यामध्ये रुजणं, वाचनाची सवय, व्यायामाची सवय लावून घेणं स्वतःला. मानेला फिरवा. रिलॅक्स. आता करूया भस्त्रिका प्राणायाम. मोठे मोठे श्वास घ्यायचं, सोडायचं. डोळे बंद, हात इथे शोल्डरच्या इथे. रिलॅक्स. नेक्स्ट प्राणायाम अनुलोम. Inhale, exhale. Inhale, exhale. Inhale, exhale.
रिलॅक्स. खूप छान वाटतं. अनुलोम जास्तीत जास्त प्रमाणात वेळ भेटेल तसा करत पण राहावा आणि आपलं हे लाईव्ह टाईममध्ये पण मन लावून एकाग्र करून करा. डोळे झाकल्यावर मन एकाग्र होतं. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Relax. Next pranayama Kapalbhati. मुद्रा धारण करा. मोठा श्वास बाहेर टाका पहिल्यांदाच आणि डोळे झाकून पोटाकडे लक्ष द्या आणि पोटाला मागे पुढे. मनातल्या मनात काउंटिंग करा. 1, 2, 3, 4 असे 40 पर्यंत श्वास पोटाला धक्के द्या. मनातल्या मनात काउंटिंग करा. रिलॅक्स. नेक्स्ट प्राणायाम भ्रमरी. कान बंद, डोळे बंद, कंठातून गुंग जसा आवाज काढायचा, जीभ टाळूला लावायची, डोळे बंद.
रिलॅक्स. ओमचं उच्चारण. ओम. शांती शांती शांती. रिलॅक्स. दोन्ही हातांचं घर्षण. ऊर्जा डोळ्यांना लावा.
Thank you, thank you. स्वतःला thank you बोला, तुम्हाला thank you. तुम्हाला शिकवता शिकवता माझा अभ्यास होतोय. आणि चला, आता आपण तीन वेळा विश्व प्रार्थना घेऊया, इंग्लिश, हिंदी, मराठीतून. O God, bless all with health and wealth. Bless all with money and harmony. O God, bless all with peace and bliss. Bless all with wisdom and your devotion. हे ईश्वर, सबको सन्मति दे, आरोग्य दे, सबको सुख दे, आनंद और ऐश्वर्य दे. सबका भला कर, कल्याण कर, रक्षण कर और तेरा मीठा नाम मुख में निरंतर रहने दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. श्री सद्गुरुनाथ महाराज की. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. आजच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जे आले सर्वांना thank you, धन्यवाद. जे जे लाईक करतायत, कमेंट्स करतायत, सबस्क्राईब होत आहेत, त्यांचे पण मी मनापासून धन्यवाद बोलते. इथेच थांबवते लाईव्ह. उद्या भेटूया. जेव्हा माझ्या चॅनलवर लाईव्ह येईल त्यावेळेस जॉईन करा. मी टायमिंग फिक्स ठेवू नाही शकत. कहाँ से हो आप? मुंबई से, मुंबई से. Thank you, thank you, bye.